लोकसभेच्या मतदान प्रक्रियेनंतर आमदार रोहित पवार यांनी सातारा जिल्ह्यातील कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळेस त्यांच्यासोबत आमदार बाळासाहेब पाटील, सुनील, सातारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सुनील माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ते तुमचं स्वागत आहे. काय भावना आहे? तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या समाधीत इथं आलाय, काल घवघवीत असं यश मिळालं.
एक तर काल महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे यश लोकांच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून जे आपल्या विचाराला मिळालेलं आहे, खरंच लोकांचे मानावेत तेवढे आभार कमीच आहेत. यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार हे फक्त फोटो लावून हे आपल्याला मिळत नसतात. खऱ्या अर्थाने ते विचार जपावे लागतात, जे पवार साहेबांनी जपलेले आहेत. त्यामुळे अनेक वेळा महत्त्वपूर्ण जेव्हा दिवस असतो तेव्हा मी स्वतः नाही तर परिवारातले अनेक लोक इथे येऊन दर्शन घेतात, नतमस्तक होतात. साहेब स्वतः इथं अनेक वेळा आलेले आहेत आणि आज इथे येऊन नतमस्तक होण्याची भावना माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची झाली. तत्व हे चव्हाण साहेबांसाठी महत्त्वाचे होतेच. संतांनी सुद्धा तत्वाचं महत्त्व आपल्या सर्वांना सांगितलं, महापुरुषांनी सांगितलं, महात्मा गांधींनी सांगितलं आणि तसंच चव्हाण साहेबांनी सुद्धा त्या गोष्टी जपल्या. पवार साहेब आज ते जपत आहेत आणि याच्या पुढं सुद्धा आम्ही सर्व कार्यकर्ते विचार आणि तत्व जपूनच तिथं काम करणार आहोत. फोटो लावण्यासाठी लावून विचार सहज मिळत नसतात, त्याला संघर्ष करावा लागतो, जो साहेबांनी केलेला आहे. आणि कालचं जे यश आहे ते त्याच विचाराचं यश आहे, जे लोकांनी जपलं आणि पाठिंबा दिला.
पहिल्यांदा पवार कुटुंबात या निवडणुकीत खूप मोठा संघर्ष झाला. या संघर्षात निश्चितच पवार साहेबांचा विजय झाला असं म्हणावं लागेल. हा संघर्ष आता थांबेल का असं वाटतंय का तुम्हाला?
एक तर हा संघर्ष बीजेपीली घडवला, बीजेपीली परिवार फोडला, पार्टी फोडली आणि त्यांना असं वाटलं की दिल्ली स्टाईलमध्ये काही गोष्टी महाराष्ट्रात चालतील. मग त्यांना महाराष्ट्र कळलाच नाही असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. लोकांना कुटुंब फोडणं, विचाराला सोडून दुसरीकडे फक्त सत्तेत जाण्यासाठी जाणं, पार्टी फोडणं हे आवडत नाही आणि महाराष्ट्रातल्या लोकांना तर अजिबातच आवडत नाही. आणि लोकांनी काल खऱ्या अर्थाने ते दाखवून दिलं. खरी राष्ट्रवादी कोणाची हे सुद्धा लोकांनी लोकांच्या अदालतमध्ये तिथं दाखवून दिलं असं आपल्याला म्हणावं लागेल.
अजितदादा ज्या ज्या वेळी चुकतात त्या त्यावेळी त्यांना आत्मक्लेश करण्यासाठी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं ठिकाण असतंय. आता ही कदाचित चूक झाली, जनतेनं दाखवून दिली तुमची चूक झाली, आता आत्मक्लेश करायला येतील का इकडे?
तो त्यांचा विषय आहे, ते स्वतः मोठे नेते आहेत, त्यांनी जो कुठला निर्णय घ्यायचा तो त्यांचा असतो.
जेव्हा अडचणी असतात तेव्हा इथं येणं हे फार महत्त्वाचं असतं. यश जेव्हा मिळतं तेव्हा सुद्धा इथं येणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त इथं येऊन फोटो काढणं कुठल्याही नेत्याला योग्य ठरत नसतं. खऱ्या अर्थाने विचार मनामध्ये ठेवून त्या पद्धतीने वागणं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली विचार जपत, संघर्ष करत पुढे चाललेलो आहोत. आणि लोकांनी जो प्रतिसाद काल लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला दिला, आम्हाला विश्वास आहे येत्या काळामध्ये विधानसभेला सुद्धा मोठ्या प्रमाणात तो पाठिंबा मिळेल आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
विधानसभेला बारामतीतून अजितदादा आणि रोहितदादा असा सामना पाहायला मिळणार.
जो काय झाला तो झाला, ठीक आहे. आम्ही नवीन कार्यकर्ते होतो. पवारसाहेबांचं काम, सुप्रियाताईंनी केलेले कष्ट आणि तिथे असणाऱ्या नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि महाविकास आघाडीचे जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांनी केलेले कष्ट, त्याच्यामुळेच खऱ्या अर्थाने कालचा विजय झाला. आम्ही लहान होतो वयाने आणि अनुभवाने सुद्धा, पण गेल्या वेळेस जे मताधिक्य सुप्रियाताईंना मिळालं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त का होईना यंदा ते मिळालेलं आहे. त्यामुळे नेत्यामुळे फक्त मतदान होतं असं नसतं, लोकांमुळे खऱ्या अर्थाने मतदान होत असतं. हे काल लोकांनी कुठेतरी दाखवून दिलं. आणि जो काही बच्चा नाही तर लहान आमच्यासारखे कार्यकर्ते जे आम्हाला हिनवलं जात होतं, लोकांनी खऱ्या अर्थाने पाठिंबा देऊन आम्हाला लोकांच्या डोळ्यामध्ये केलेल्या कष्टामुळे कुठेतरी मोठं झाल्यासारखं वाटतं.
काल तुम्ही ट्विट केले की अब बच्चा बडा हो गया है आणि निवडणुकीचा निकाल लागल्यावर तुम्ही हे ट्विट केले, तर तुम्हाला असं यातनं सांगायचं आहे का की तुम्ही जे आम्हाला लहान आहे, दुर्लक्ष करू नका?
तसं नाही.
हे जे सुचवत होतं त्याचा तुम्ही टोला मारलाय का तुम्ही?
आमचं असं मत आहे, असं आमचं मत आहे की जे वडीलधारी असतात, जे अनुभवी असतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली युवा पिढी काम करत असते. जसे आम्ही आहोत, कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःला कार्यकर्ता समजतो. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही विचार जपण्यासाठी जर संघर्ष करत असेल, प्रयत्न करत असेल, लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत असेल विधिमंडळामध्ये सुद्धा आणि बाहेर सुद्धा, तर मग आम्हाला हिनवलं जात होतं की ये बच्चे है, हे लहान मुलं आहेत, मित्रमंडळाचे लहान बच्चा मित्रमंडळाचे ते प्रमुख आहेत. आमचं एकच मत आहे की युवा पिढीला तुम्ही सहज घेऊ नका. काल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जी जबाबदारी आम्हाला पार्टीकडनं मिळाली होती त्याच्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यश मिळालं. त्यामुळे जे लोक हिनवत होते युवांना, त्यांना एवढंच सांगायचं आहे की आधी आता बच्चा मोठा झालेला आहे. म्हणजे मी व्यक्तिगत म्हणत नव्हतो, तर युवा पिढींना कुणी सहज घेऊ नका. येत्या काळामध्ये मतदार असतील, कार्यकर्ते असतील, हे सर्व युवा राहणार आहेत.
हा सल्ला तुम्ही अजितदादांना देताय का?
सिंह गेला अशी राष्ट्रवादीची अवस्था आहे. म्हणजे सातारचा उमेदवार हा पराजित झालेला आहे. काय सांगाल त्या?
नाही, त्याचा अभ्यास नक्कीच आपल्या सर्वांना करावा लागेल. खरं तर जे काही घडलं ते अनपेक्षित होतं. साताऱ्याचा उमेदवार आपला निवडून येणारच या विचारामध्ये आणि या विश्वासामध्ये आम्ही होतो, कारण का आपण पुरोगामी विचार घेऊन पुढे चाललो होतो. याच्यात बऱ्याच काही गोष्टी झाल्या असतील, त्याचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टी कळणार नाहीत. आता उदयनराजे साहेब जिंकले, व्यक्तिगत त्यांना व्यक्ती म्हणून आम्ही शुभेच्छा देतो, पण पार्टी म्हणून आम्हाला ते पटलेलं नाही. कारण का ज्या पार्टीने महाराष्ट्राला नेहमी पाण्यात बघितलं, खाली आणण्याचा प्रयत्न केला, पुरोगामी विचार संपवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे भाजप यांचा इथं विजय होणं हे या परिसराला, या विचाराला पटणारं नाही. पण जे काय कारणं असतील त्याचा एक नक्कीच अभ्यास करावा लागेल. पण महत्त्वाचं काय, 15 दिवस हातात असताना, फक्त 15 दिवस शशिकांत शिंदे साहेबांनी खूप मोठा लढा तिथं लढला, खूप ताकदीने ते लढले, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला, पण सगळ्यात जास्त पाठिंबा सामान्य लोकांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना दिला असं कुठेतरी आपल्याला जाणवतं. त्यामुळे तो लढा सोपा नव्हता, कारण का भाजपच्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी इथं खूप मोठी ताकद पैशाची आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टींची तिथं लावली होती आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा थोडक्यात आपला पराजय तिथं झाला. त्यामुळे शशिकांत शिंदे साहेबांचं सुद्धा अभिनंदन करतो की ते लढले आणि मनापासून लढले. येत्या काळामध्ये आता या बाबतीत काय करायचं, कसं करायचं ते पवारसाहेब नक्कीच त्यामध्ये लक्ष घालतील.
पवार साहेबांनी
काल दादा, तुम्ही
पार्थ पवार नंतर काकी देखील हारले आहेत. पवार कुटुंब या हार जीतकडे कसं पाहत आहे?
विचाराची हार झाली हे जास्त महत्त्वाचं आहे. भाजपने जो प्रयत्न केला होता कुटुंब फोडून पुरोगामी विचार कुठेतरी पायाखाली तोडवायचा, तर ते लोकांनी होऊन दिलं नाही, हे जास्त महत्त्वाचं आहे. व्यक्ती हारला का जिंकला याच्यापेक्षा विचार जिंकला हे जास्त आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे.
काल तुम्ही सांगितलं की 18 आमदार अजितदादांच्या तुमच्या संपर्कात आहेत, कुणाला घ्यायचं हे आम्ही ठरवणार. नेमके काय?
18 ते 19 आमदार हे पार्टी प्रमुखांच्या संपर्कात आहे, जे काही आम्हाला कळालेलं आहे, आणि 12 त्यांचे आमदार म्हणजे अजितदादा गटाचे हे भाजपच्या संपर्कात आहेत. ते 12 आमदार काय करतील हे पुढच्या काही दिवसात आपल्याला कळेल. पण या 18 आणि 19 आमदारांपैकी कोणाला घ्यायचं कोणाला घ्यायचं नाही हे आमचे पक्षप्रमुख नक्कीच ठरवतील. फक्त आमच्या सगळ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं खास करून एवढंच म्हणणं आहे की अडचणीच्या काळामध्ये जे लोक निष्ठेने आपल्याबरोबर राहिले त्यांना पहिलं प्राधान्य, आणि जे सत्तेत स्वहितासाठी नाही तर मारून मुटकून नाही तर अडचणी आणून जर त्यांना तिथं घेऊन गेले असतील, परत इकडे आले तर त्यांना प्राधान्य हे दुसरं द्यावं, असं कार्यकर्ता म्हणून आम्हाला सगळ्यांना तसं वाटतं.
युगेंद्र पवार पुढचे आमदार असतील का?
तर बघा, तिकीटं कोणाला द्यायची, कशी द्यायची हे साहेब तिथं ठरवत असतात. साहेबांना या बाबतीत विचारावं लागेल. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे बाळासाहेब पाटील आहेत, असे अनेक मोठे मोठे नेते आहेत. पवारसाहेब स्वतः आहेतच अख्ख्या महाराष्ट्राचा विचार करण्यासाठी, जयंत पाटील साहेब आहेत, तर ते योग्य असा निर्णय तिथं या भागातला घेतील. येत्या काळामध्ये म्हणजे विधानसभेला विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि काही खानदेशच्या भागातली जबाबदारी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर जर टाकली तर तिथे असणाऱ्या पदाधिकारी आणि नेत्यांबरोबर संगनमत ठेवून जास्तीत जास्त आमदार तिथले आपल्याला निवडून कसे आणता येईल यासाठी मी नक्कीच
पवार साहेबांनी मध्ये स्टेटमेंट केलं की पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याबाबत त्यांनी विधान केलं, तुम्ही कसं घेता?
राष्ट्रवादी पक्षाबद्दल पवारसाहेब बोललेच नव्हते. बाकी इतर अनेक असे छोटे मोठे पक्ष आहेत ज्या बाबतीत साहेब असंच बोलून गेले असतील. त्यामुळे या पक्षाच्या बाबतीत तो विषय नसल्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या बाबतीत मी तरी काय बोलू शकणार नाही.
या निवडणुकी
दुसऱ्या पक्षाबद्दल बोलले असं तुमचं म्हणणं आहे?
साहेब देशाचा विचार करतात, महाराष्ट्राचा विचार करतात, त्यामुळे साहेबांना तो अधिकार आहे इतर ठिकाणी काय चाललंय, इतर ठिकाणी राज्यात काय चाललंय, देशात काय चाललंय हे बोलण्याचा. पवारसाहेब आपल्या पार्टीबद्दल बोलले नव्हते एवढं ठामपणे तुम्हाला सांगतो.
या निवडणूक निकालाचा आगामी विधानसभेवर कसा परिणाम होईल आणि किती अंदाजे जागा लागतील असं?
आपण ज्या पद्धतीने कष्ट घेतले, प्रामाणिकपणे आपण लढलो, सामान्य लोकांना विश्वासात घेतलं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं, अशाच पद्धतीने विधानसभा आपण जर लढलो, जे आपण लढणार आणि एकत्रित आपण महाविकास आघाडी म्हणून लढणार, तर मला असं वाटतं की 200च्या पुढे आपले आमदार या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील आणि त्याच्यात काही अनेक मेजॉरिटी नवीन चेहरे असतील.
बारामतीकरांनी काकीला नाकारलं, आत्याला निवडून दिलं, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
असं बोलून चालणार नाही. बारामतीकरांनी आजपर्यंत ज्या विचाराला पाठिंबा दिला, पुरोगामी विचार, तर त्याच विचाराला, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, त्याच विचाराला पाठिंबा दिला आणि जो प्रतिगामी विचार आहे, भाजपचा विचार आहे, त्याला नाकारलं, हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. खरं तर आमची अपेक्षा अशीच होती की साताऱ्यामध्ये सुद्धा हेच घडेल. जो प्रतिगामी विचार आहे त्याला इथली जनता कुठेतरी पायाखाली तुडवेल, पण तसं काही इथं झालं नाही. त्याला काही ना काहीतरी कारणं असतील. तरीसुद्धा मी साताऱ्याच्या सर्व नागरिकांचे, मतदारांचे आभार व्यक्त करतो की ताकदीने शशिकांत शिंदेच्या बाजूला ती राहिले. थोडेफार ज्या काही त्रुटी असतील येत्या काळामध्ये आपल्याला त्या सुधाराव्या लागतील, असा एक संदेश कुठेतरी इथं असणाऱ्या जनतेला दिला, हे आपण समजून घ्यावं लागेल. आणि विधानसभेला इथं असणारा प्रत्येक आमदार नाही तर उमेदवार आमदार कसा होईल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील.
लंकेंबाबतीत किंवा अमोल कोल्हेंबाबतीत दादा म्हणले होते की आम्ही यांना पाडणार, ते निवडून आले.
हे बघा, अख्ख्या देशाला महाराष्ट्राला दाखवून दिलं, इथली जी स्वाभिमानी जनता आहे ती अहंकाराला धुडकावून लावते, ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसऱ्याला पाडणं हे कदाचित बोलायला सोपं आहे, निवडून आणणं हे अवघड असतं. आणि पवारसाहेब कधीही कोणाला पाडायचं बद्दल बोलत नाही, पण निवडून आणण्याबद्दल नक्कीच बोलतात. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी पाडण्याच्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांचे जवळचे नाहीतर त्यांचे उमेदवार पडलेले आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. आणि पवारसाहेब नेहमी निवडून आणण्याचं बोलतात आणि त्यांचे सगळ्यात जास्त खासदार हे आज निवडून आलेले आपण सगळे बघू शकतो.
अजितदादा असताना बरोबर असताना कधीच एवढं यश मिळालं नाही, अजितदादा नसल्यानंतर मिळालं, कशामुळे?
भाजपच्या विरोधात फार मोठा रोष आहे आणि गेल्या 10 वर्षात भाजपने काहीच नाही केलं सामान्य लोकांच्या वतीने, आणि तो रोष आणि कुटुंब फुटणं, पार्टी फोडणं आणि टप्प्यात प्रत्येक ठिकाणी महापुरुषांचा अवमान, विचाराचा अवमान भाजपकडनं होत गेल्यामुळे भाजपच्याच विरोधात लोक होती आणि त्याच्यात आपल्या जवळची लोक सत्तेत जाण्यासाठी भाजपबरोबर गेली आणि तिथं त्यांना अपयश मोठ्या प्रमाणात हे बघावं लागलं. आणि इथं निष्ठा, विचार आणि महाराष्ट्र धर्माबरोबर जे कार्यकर्ते राहिले, जे नेते राहिले साहेबांसारखे, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात यश हे सामान्य लोकांनी दिलंय.
एक मिनिट.
कारण का लोकांना संघर्ष हा पसंत असतो, विचार हे पसंत असतात, हे महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला दाखवून दिलं.
महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो,
फडणवीस नेहमीच म्हणतात की
ए बास का?
विद्यम.
फडणवीस नेहमीच म्हणत आलेले आहेत की मोठ्या पक्षावर बोलण्याचा अधिकार शरद पवार किंवा राष्ट्रवादीला नव्हता. मात्र 10 जागा लढून 8 वर यश मिळालं आणि 30 जागा मिळून केवळ 9 जागांवर यश मिळालं. काय सांगाल?
नेहमी नेहमी टीव्हीवर येणारे फडणवीस साहेब काल टीव्हीवर का नाही आले असा प्रश्न अनेक लोकांना पडतो. आणि खरं तर त्यांचं अभिनंदन करतो की ते स्वतः म्हणजे त्यांचा पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष त्यांनी एकाच आकड्यात त्यांना ठेवलं. असंच यश त्यांना येत्या काळामध्ये विधानसभेला सुद्धा मिळावं अशी प्रार्थना त्या ठिकाणी मी करतो.